बेटी बचाव बेटी पढाव उपक्रमांतर्गत महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांची शिवतीर्थ परिसरातून बाईक रॅली संपन्न बेटी बचाव बेटी पढाव या महत्वपूर्ण उपक्रमांतर्गत महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांची भव्य बाईक रॅली मोठ्या उत्साहात पार पडली या रॅलीचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले या उपक्रमाचा मुख्य उद्देश लिंगभेद चाचणी व स्त्रीभरूण हत्या प्रतिबंध मुलींचे संरक्षण शिक्षणास प्रोत्साहन आणि त्यांना स्वयंपूर्ण बनवणे हा होता यावेळी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी समाजात महिला सशक्तीकरणाचा संदेश देण्याची शपथ घेतली या बाईक रॅलीची सुरुवात शिवतीर्थ येथून झाली त्यानंतर संतोषी माता चौक कराची वालाखुंड गांधी पुतळा स्वामी समर्थ मंदिर चौक अंजनशहा बाबा दर्गा चौक सिद्धेश्वर गणपती मंदिर चौक असा मार्ग घेत रॅलीचा समारोप संतोषी माता चौक येथे झाला दरम्यान महिलांनी बेटी बचाव बेटी पढाव्या संदेशाचे फलक हाती घेत नागरिकांना जागरूकतेचा संदेश दिला या बाईक रॅलमध्ये पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे सहायक पोलीस निरीक्षक भूषण कोते सहायक पोलीस निरीक्षक मीना तडवी पोलीस उपनिरीक्षक कल्याणी पाटील पोलीस उपनिरीक्षक राजश्री पाटील आणि अनेक अधिकारी पदाधिकारी व महिला अंमलदार यांनी सहभाग घेतला या बाईक रॅलीद्वारे नागरिकांना स्त्रीभ्रूण हत्या प्रतिबंध लिंग समानता आणि महिला शिक्षण याविषयी जागरूक करण्याचा प्रयत्न करण्यात आला महिलांनी पोलिसांना मोठ्या संख्येने सहभाग घेत समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा निर्धार व्यक्त केला ही बाईक रॅली नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरली असून समाजात महिला सशक्तीकरण आणि समानतेचा संदेश देण्यात यशस्वी झाली बेटी उपक्रमा त्यानिमित्त आज वरफाफेलमार्फत आणि धुळे पोलिसांमार्फत आपण एक महिला अपदनाची रॅली काढत आहोत जेणेकरून हा जो संदेश आहे हा समाजाच्या शेवटच्या कॉर्नरपर्यंत पोहोचेल आपण सगळ्यांनी देखील आपल्या घरापासूनची सुरुवात करायची आहे आणि बेटी बढाव आणि बेटी बचाओ या कार्यामध्ये सगळ्यांनी आठ मार्चपर्यंत मोठ्या प्रमाणात सहभागी आहे धन्यवाद थँक्यू